गणपती बसले का?
तिकडे बसा ना ग्राउंडमध्ये. हां.
बरोबर आहे. मग तेव्हा ते पोरं आले होते ना. हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफरीत सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांना आजचा दिवस खूप छान, आनंदाचा, आरोग्याचा जाव ही ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण आता दिवसाची सुरुवात करूया. आज आहे हरतालिका. सर्व महिलांनी हरतालिकेचं व्रत केलंच असेल, तर त्याप्रमाणे मीही आज हरतालिकेचा उपवास केलेला आहे आणि आपल्याला मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी जायचं आहे. कॉलनीमध्येच महादेवांचं मंदिर आहे, तिथे आता आपण मनोभावे पूजा करण्यासाठी जाणार आहे. सर्व तयारी करून घेतलेली, पूजेचं ताट असो, पत्री म्हणजे ते पानं असतं सर्व झाडांचे, ते फळं, असं सर्व आपण आता तयारी करून घेतलेली आणि आपण जवळच मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी जाणार आहे. आजचा उपवास खूप शुभ असतो आणि खूप फलदायी आहे. पार्वती मातेने महादेवांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत केलेलं आहे, त्याप्रमाणे साध्या मनाने आपणही ते व्रत करू. तर चला, मी पूजेसाठी काय काय साहित्य घेतलेले तेही दाखवते तुम्हाला आणि पूजेलाही जाऊ तेही दाखवते. तर हे बघा, इथे सर्व प्रकारचे पानं आणलेले झाडांचे. ही पत्री विकतही मिळते, पण आमच्याकडे सर्वच प्रकारचे झाडं आहे बाहेर, त्याच्यामुळे तिथूनच घेऊन आलेलो आहे आपण. हे बघा, सर्वच प्रकारचे पानं आहेत आपल्याकडे. रुईचं पान असो, सर्वच म्हणजे. आणि दुर्वांची जोडी पण लागते. गणपती बाप्पांची तिथे पूजा करतो आपण, त्यावेळेला आपल्याला दुर्वांची जोडी लागते. आणि इथे बेलाचे पान, हे बघा, छान असे बेलाचे पान पण आहे तीन तीन याचे. आणि सर्व एका ठिकाणी करून ठेवलेले आहे. आणि फळं लागतात आपल्याला, फळंही घेतलेले आहे. आणि इकडे पूजेचं ताटही तयार करून घेतलेलं आहे. फुलं पण आणून दिले होते पुराच्या पप्पांनी, तेही घेतलेले आहे. आणि इकडे पूजेसाठी जी म्हणजे सर्व साहित्य एकाच याच्यामध्ये मिळतं, ती पूजेची साहित्याची अशी पुडी मिळते, त्यामध्ये सर्वच मिळतं, तर तीही आणलेली आहे. आपले गणपती बाप्पाही घेतलेले आहे देव्हाऱ्यामधले, तिथे जाऊन पूजा करायची असते. घंटी आहे, इकडे दूध घेतलेलं आहे आणि इकडे आपल्याला कापूर लावा लागेल आरतीच्या वेळेला, तोही घेतलेला आहे. प्रसादासाठी आपण इथे साखर घेतलेली आहे. इथे तेलाचा दिवा, तुपाचा दिवा आणि इथे चम्मच पण घेतलेले आपल्याला पाणी अर्पण करायचं असतं ना त्यावेळेला. आणि इथे दक्षिणा पण घेतलेली आहे. आणि इथे एक हे बघा, हळदी कुंकवाचं हे भरून घेतलेली आपण कुयरी. असं प्रकारे सर्वच असं आवरून घेतलेलं आहे. सर्व साहित्य एका ठिकाणी करून घेतलेलं आहे. तरी अजून आपल्याला पाण्याचा तांब्या घ्यायचा आहे पूजेसाठी, तिथे लागेल आपल्याला. अशी काहीशी तयारी करून घेतलेली आहे. अजून काही आठवेल ते त्यामध्ये ठेवून घेईल आणि मग आपण मंदिरामध्ये पूजेसाठी जाऊया. तर चला, परत एकदा तुम्हाला हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला, आपली छान छान तयारी झालेली आहे. पूजेचं ताटही घेतलेलं आहे आणि ती सर्व आपण पानं आणि फळं घेतलेले ते पिशवीत भरून घेतले, म्हणजे मग आपल्याला तिथे पूजा करताना सोपं जाईल आणि ताटही पकडायला सोपं जाईल. आणि असं काहीशी आपली छान छान तयारी झालेली आहे. आपण आता महादेव मंदिरामध्ये जाऊ आणि तिथे मनोभावे पूजा करू. सोबत वहिनी पण येत आहे. तर चला, आम्ही आता दोघी निघतोय. खरं महादेवांचं महत्व आहे. गुरुजी असते तर बरंच होईल.
तेच मंदिर पण.
आणि पाणी लावायचं.
करता करता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर गौरी शेंदुराची, कंठी झळके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय
नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा, आरती हो वाळू आरती हो वाळू दुर्गम गौरा. जय देव जय व्याघ्र सुंदर मंत्रारी, पंचानन मनमोहन सुखकारी, षण्मुखीचे वीर वाजे उच्चारी, रघुकुल तिलक राम दासांतरी.
जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ गौरा जय देव जय.
नाही, इथंच केली, इथंच केली.
हो, इथंच केली. मागं नाही. तुम्ही त्या हिशोबाने आले असाल ना? मांडणार आहे का काय ते पण माहिती नाही पूर्ण उशिरा, पण माझा झाला ना 12 वाजले.
आम्ही बघतो.
कमेंट करत जा ना, कळतं ना मग कोण जर बघतंय.
मग बाबा बघतो ना.
त्यांचं सरिता आहे, सफर विथ सरिता.
त्याच्या पप्पांचं पण आहे ना?
दोघांच्या.
माझ्या चॅनलचं. माझं पर्सनल. गणपती बसले का?
तिकडे बसा ना ग्राउंडमध्ये. हां.
बरोबर आहे. मग तेव्हा ते पोरं आले होते ना वर्गणी मागायला. एकदम छान अशी मनोभावे आमची पूजा झाली. एकदम शांततेमध्ये महादेवाच्या पिंडीवरच आम्ही पूजा केली. प्रत्येक वेळेला बाहेर अशी पाट मांडून आणि गुरुजी येऊन पूजा मांडलेली असते, पण तुम्ही बघू शकताय मंदिराचं काम चालू आहे, त्याच्यामुळे तिथे जागा नाही आहे. म्हणून मग मंदिरामध्येच मग सर्व महिला आलेल्या आहे सुवासनी आणि पूजा करताय सर्व मनोभावे. आपली छान छान एकदम शांततेत पूजा झाली. तुम्हाला परत एकदा हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपण आता व्हिडिओचं इथेच एंड करू. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.